नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1500 ते 4500, सरासरी 3000 रुपये. मुंबई 2500 ते 4700, सरासरी 3600 रुपये. सातारा 3000 ते 4200, सरासरी 3600 रुपये. नागपूर 2000 ते 4000, सरासरी 3500 रुपये. कळवण 1500 ते 5100, सरासरी 3900 रुपये. संगमनेर 1500 ते 4500, सरासरी 3000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.